चला 10 रुपये 10 रुपये.
असं काय तरी.
आईने स्टार्ट केले मिरची वाटायला. बघा कसले आणि पूर्ण बघा कालवून मिक्स करून एकजीव करून घ्यायचे.
घालून घेते ना आता.
हे बघा ठेवून घेतल्यात पाण्यावर आणि वाफेनेही शिजवले जातात हे. जसे आपण. नमस्कार मित्रांनो, मी सकाळ आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, आपण आज मार्केटला गेलो होतो आणि मार्केटमधनं कोथिंबीर आणली खूप सारी. तर हे बघा एवढी सारी कोथिंबीर आहे आणि आज आई आपल्याला कोथिंबीरच्या वड्या बनवून दाखवणार आहे. सगळेजण शेकायला बसलेत बाहेर, खूप थंडी आहे आणि पाऊस पण पडतोय नॉर्मली. चालू झाला आता पाऊस, रिमझिम रिमझिम चालू आहे बाहेर. तर मित्रांनो, आज कोथिंबीरच्या वड्या कशा बनवते आई आज आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. कशी 10 रुपये ना दादा?
हा.
हां, एक किती द्या? दोन द्या, दोन दोन याच्या होईल ना रे, बस होईल ना?
लय होतील.
हां हां.
मग काय.
आणि आपण या कोथिंबीर घेऊन चाललोय कोथिंबीरच्या वड्या करायलासाठी, आहे का नाही? वड्या होतात ना कोथिंबीरच्या, चांगले घे दोन. हे बघा बघा.
बेसन पीठ घ्यायला लागेल बरं.
आणि हे बघा एवढी सारी कोथिंबीर आहे. फर्स्ट तर आपण ही साफ करून घेऊया. आणि हे बघा कशा प्रकारे कोथिंबीर निवडली. हे देठकं साईडला केलेत आणि कोथिंबीर अशी निवडून घेतली पूर्ण. सोनूने घेतली आहे भाजी कापायला. आता पूर्ण अशी चिरून घ्यायची आहे बारीक बारीक. कशी चिरल्यानंतर पुढं पुढं बघायला भेटेलच की कोथिंबीरच्या वड्या आई कशी बनवते ते. सोनू आणि मी साफ करून चिरून आईला देणार आहे. पूर्ण कोथिंबीर आपण बारीक बारीक अशी चिरून घेतली आहे. आणि आत्ता बघा इकडं आईचं पण काम चालू आहे. आई काय करते,
मिरची वाटायची ना बाळा.
मिरची वाटायलासाठी आपल्याला कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी मिरची वाटावी लागते. तर मित्रांनो, हळद, जिरा, हिरवी मिरची आणि लसूण हे वाटून घ्यायचे.
पाट्यावर वाट ना, पाट्यावर.
आणि हे बघा आईने पूर्ण घेतलेलं मटेरियल वाटायला घेतले, मिरची वाटायला घेतली आणि पाणी पण लागते आपल्याला. बघा आई आता पाट्यावरच वाटणार आहे. आईने स्टार्ट केले मिरची वाटायला. बघा कसली बारीक करून घेते आई. चला आईची मिरची झाल्यानंतर आई बनवून दाखल कोथिंबीरच्या वड्या आता कशी बनवते ती. आईची मिरची तर वाटून झाली आहे आणि आईने कोथिंबीरमध्ये काय टाकायला लागली, बेसन पीठ.
बेसन पीठ टाकीत.
हां, बेसन पीठ आहे. तर हे बघा मित्रांनो, कोथिंबीरमध्ये डायरेक्टली बेसन पीठ टाकते आई. बेसन पीठ टाकून घ्यायचे. पाणी पण टाकावं लागतं आई,
हेच टाकायचं यांना काल.
कुठलंही मिरचीचं पाणी. हे बघा प्रमाणानुसार बेसन पीठ टाकायचे. आपण कोथिंबीर मस्त कापून तर घेतली होती, साफ करून घेतली होती. आता बघा बेसन पीठ टाकले आईने आणि ते बेसन पीठ कोथिंबीरमध्ये असं मिक्स करून घ्यायचे पूर्ण.
बघा आई कशी मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा टाकते, अजून पीठ कमी पडलं वाटतं. आणि हे बघा ही मिरची पण जी आईने वाटली होती पाट्यावर ती मिरची पण आई टाकून घेते आता त्याच्यामध्ये. आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे मिरचीमध्ये थोडंसं पाणी काय राहिलं होतं ते आई टाकून घेते. आणि नॉर्मल थोडं पाणी टाकलं तरी जमेल, चालते, काय प्रॉब्लेम नाही. आणि पूर्ण बघा कालवून मिक्स करून एकजीव करून घ्यायचे.
चालून घेते ना आता.
नंतर बघा आई कशी बनवते आता. थोडं थोडं पाणी लागलच ना, का होतं आपोआप पाणी
नाही, आता झालं एवढंच.
झालं का? बघा थोडंसं पाणी टाकायचं, थोडं पाणी टाकलं तरी पण होते. आणि या कोथिंबीरच्या वड्या मला खूप आवडतात, खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही खाली असेल तर तुम्ही पण कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये की आम्ही पण कोथिंबीरच्या वड्या करून खाल्ल्यात म्हणून. आणि हे बघा ही चाळण आईने घेतली आणि थोडं तेल नॉर्मली लावून घ्यायचं, जेणेकरून ते वड्या बनवते आई, ते चिपकवं नाही म्हणून तेल लावायचं.
हा बा, आता तसे. बस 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 बस.
हे बघा चाळण कुठली घेतली, हिला होलच चाळणीला आहे की नाही काय. हां, वड्या बनवल्यात बघा आईने कशा कशा बनवून घेते. अजून चाललंय तिचं काम बनवायचं, दोन तर बनवल्यात. हे बघा कशी बनवते आई हाताने. हे बघा पूर्ण मिक्स करून घेतली आहे कोथिंबीर आणि नंतर वड्या बनवायच्या अशा हाताने आणि ठेवल्यात बघा. आणि आपण कमी माणसं असल्यामुळे आपण थोड्याशाच बनवतोय, जास्त बनवत नाही आहे. हे बघा तरी पण आपली चाळण भरणार आहे एवढी, आहे की नाही काय.
हा.
हे बघा पाणी तर आईने खाली ठेवले आणि ज्या वड्या बनवल्यात कोथिंबीरच्या त्या आता त्या पाण्यावर आई ठेवणार आहे. हे बघा ठेवून घेतल्यात पाण्यावर आणि वाफेने शिजवले जातात हे, जसे आपण पातवडे वगैरे शिजवतो आळूच्या पानाचे वड्या वगैरे तसंच शिजवायचे आणि वरून झाकण ठेवायचे. आणि चांगला जाळ करूया आपण आता. आणि जाळ झाल्यानंतर एक अर्धा तास तरी लागेल शिजायला. हे बघा आईने ठेवले, आता जाळ करूया आपण फास्ट.
आता बस इथं शिजव.
हां हां. आणि हे बघा फायनली एक अर्धा तास आपण वड्या ठेवल्या होत्या शिजायला, अर्ध्या तासामध्ये शिजल्या पण आणि थंड पण होऊन दिल्यात आईनी. आणि आता फोड्या करून घेणार आहे आणि ते तळणार आहे बघा. तर बघा आज आई कशा फोड्या करते, छोट्या छोट्या अशा फोड्या करायच्यात. नंतर कांद्यामध्ये तळणार आहे का?
नाही.
नाही ना, अशा तेलामध्येच तळणार आहे. बघूया पुढं आता आई कशी तळती ते. आणि हे बघा आईनी घेतल्यात वड्या तळायला. आणि हे बघा तेल टाकले आणि फक्त तेलामध्येच फ्राय करून घेणार आहे.
टाकले.
आणि कलता घ्या आहे हातामध्ये. हे बघा पूर्ण अशा फ्राय व्हायच्यात. किती वेळ लागेल आता?
अरे आता लगेच होतील त्या.
काय शिजवून तर घेतलेल्या आहेत, 2 मिनिटामध्ये चांगल्या अशा मस्त फ्राय करून घ्यायचे.
त्या काय शिजायच्या का काय?
बघा आई घेते करून. चला फ्राय झाल्यावर दाखवतो तुम्हाला, नंतर घेऊया खायला आपण. आणि हे बघा फायनली मित्रांनो वड्या कशा झाल्या जबरदस्त आणि खूप अशा खरपूस खरपूस मस्त लागतात खायला. आता आपण घेणार आहे खायला. तर मित्रांनो आपण वड्या तर घेतल्यात खायला आणि भरपूर वेळा मी खाल्ल्यात, आता पण खूप भारी टेस्ट झाली. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.